नमस्कार मैत्रिणींनो, Avita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सगळ्यांची आवडती डिश आपण बाहेर गेल्यानंतर हे ऑर्डर करतोच, मुलांना तर खूपच आवडते, ती आहे Gobi Manchurian. तर मी इकडे आज केलेली आहे ड्राय Gobi Manchurian. आमच्या घरी तर सगळ्यांनाच आवडते, तुमच्या पण घरी आवडत असेल तर आपण ह्याची कृती बघू. तर इकडे मी घेतलेले आहे कॉलीफ्लॉवर, असे कट करून घेतलेले आहे. ह्याच्यात मी ॲड करते 1 टेबलस्पून आल्या लसणाची पेस्ट, हाफ टीस्पून एवढा काश्मीरी चिली पावडर, थोडासा मी ह्याच्यात ॲड करते व्हाईट पेपर पावडर आणि मीठ चवीनुसार. आता मी ह्याच्यात कलर यूज नाही केलेला आहे, तरीसुद्धा ह्याचा कलर खूप चांगला येणार. 2 टेबलस्पून मी मोठे घेतलेले आहे इकडे मैदा आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर जास्त मला कोटिंग नको, थोडंसं पाहिजे म्हणून मी असं घेतलेलं आहे आणि असाच तो क्रिस्पीनेस येतो आणि मस्त असे चांगले बनतात हे. तर तुम्ही हे ट्राय करा आणि काही तुम्हाला असेल डाऊट तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. थोडं थोडं करून पाणी ॲड करणार मी आणि हे सगळं व्यवस्थित कोटिंग करून घेणार. तर तुम्ही बघू शकता इकडे कलर मस्त आलेला आहे, कोटिंग पण चांगल्या प्रकारे झालेलं आहे, जसं मला पाहिजे तसंच हे झालेलं आहे. तर मी आणखी याच्यात ॲड करणार नाही कॉर्नफ्लॉवर वगैरे. तुम्हाला जास्त कोटिंग पाहिजे तर तुम्ही एखादा एक एक चमचा घेऊ शकता. तर रेशो मी घेतलेला आहे तो 1:1. तर आपलं कोटिंग रेडी आहे, तुम्ही बघू शकता मस्त कोटिंग झालेलं आहे. तेल पण इकडे गरम झालेलं आहे, मध्यम आचेवरती मी गरम करून घेतलेलं आहे तेल. आता मी हे पकोडे काढून घेणार. तर जसे आपण कांदा भजी वगैरे काढतो तसेच आम्हाला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कलर, म्हणजे थोडासा काश्मीरी चिली पावडर टाकला की ह्याचा कलर लाल असा येतो. म्हणजे आम्हाला आर्टिफिशियल कलर यूज करायचा नाही, तर हा ऑप्शन खूप चांगला आहे. तर मी हे आता सगळे फ्लावरचे जे बॉल्स आहेत ते मी काढून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मी आता हे सगळे फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस सुरू करूया. तर इकडे मी घेतला आहे अर्धा कांदा. तर मी इकडे ड्राय बनवते आहे, त्याच्यामुळे मी जास्त सामान नाही टाकणार, तर अर्धा कांदा बस होणार, कारण क्वांटिटी पण कमी आहे. तर मी अशा पाकळ्या काढून घेते त्याच्या.
आणि स्क्वेअरने कट करायला पाहिजे. तर आपण जास्त chinnese बघणार तर ते आपण जस्ट वाफवून घेतो, म्हणजे थोडंसं सॉटे करून घेतो आपण, त्याचे मऊसर करून टाकत नाही आणि त्याचे क्रिस्पीनेस जो असतो व्हेजिटेबलचे ते आपल्याला दाताखाली यायला पाहिजे, त्याच्याने चव खूप चांगली होते. तर मी एक कॅप्सिकम घेतलेली आहे आणि असं मी स्क्वेअर कट करून घेते. आलं घेतलेलं आहे, एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे. इकडे 2 मिरची एकदम बारीक कट करायची आहे आणि लसूण मी साधारण 10 ते 12 पाकळ्या लसणाचे घेतलेले आणि एकदम फाईन अशा मी बारीक कट करून घेणार. तर चायनीजला जास्त आलं आणि लसूण एकदम बारीक जातं. आता मी इकडे घेतली आहे कढाई, जे नॉर्मली हॉटेलमध्ये यूज करतात तीच कढाई आहे, तशीच आपण यूज करायची, कारण ह्याच्यात फ्लेवर खूप चांगला येतो. शक्यतो तुम्ही लोखंडीच यूज करा. तर इकडे मी ॲड केले आहे आलं लसूण आणि मिरची, तर याला परतून घेते. आता मी ह्याच्यात ॲड करते कांदा, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आम्हाला हा इकडे परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. ॲड करते कॅप्सिकम. तर इकडे मी यूज करते 2 tablespoon green chilli sauce, 2 tablespoon tomato sauce, mix करून घेते. आता मी ह्याच्यात ॲड करते 2 टेबलस्पून सोया सॉस, 1 टेबलस्पून मी इकडे यूज करते विनेगर, मीठ यूज करते. ऑलरेडी मीठ आम्ही पकोड्याला घातलेलं आहे. हाफ टीस्पून एवढा व्हाईट पेपर पावडर, थोडीशी साखर, म्हणजे ह्याचा जो सॉसचा जो खट्टापण असतो तो बॅलन्स होऊन जातो. परतून घेते. तुम्हाला इन केस ग्रेव्ही पाहिजे तर इकडे तुम्ही ह्या स्टेजवरती पाणी घालू शकता, शिजवू शकता आणि त्याच्यात मग कॉर्नफ्लॉवरचं पाणी यूज करू शकता. मी एके दिवशी तुम्हाला ही ग्रेव्ही बनवून दाखवणार. तर आता मी ॲड करते ह्याच्यात जे पकोडे आपण काढलेले ते.
आणि स्प्रिंग ऑनियन. आता स्लो हाताने, म्हणजे एकदम स्लो असा आम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कोटिंग करून घ्यायचं आहे प्रॉपर. व्यवस्थित सॉस झालेला आहे, जास्त नाही झाले. तुम्ही बघू शकता कोटिंग मस्तपणे होत आहे. तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा, मुलांना द्या घरी बनवून आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला ही डिश कशी वाटली. तर मी इकडे प्लेटिंग केलेलं आहे, त्याच्यावरती मी थोडासा कोबी घातलेला आहे, मस्त लागतो ह्याच्यासोबत. आता आम्ही भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.